रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील पेझारी येथील को ए सो लक्ष्मी शालिनी महिला महाविद्यालयाचे माजी प्राचार्य मारोती भगत यांनी स्पेनमधील तेज इंग्लिश अकॅडमी या संस्थेने घेतलेल्या इंग्लिश टीचर या इंग्रजी विषयाच्या जागतिक स्पर्धेत दैदिप्यमान यश संपादन केलंय. जागतिक स्पर्धेत प्राचार्य भगत यांनी जगात प्रथम क्रमांक पटकावण्याची प्रेरक व अभिमानास्पद कामगिरी केली. ग्रामीण भागात राहून आशिया खंडात संपूर्ण भारत देशाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या प्राचार्य भगत यांच्या या कामगिरीने रायगडसह भारत देशाच्या नावलौकिकात भर पडली. इंग्लिशवरील अफाट प्रभुत्वाने व अस्खलित इंग्रजी संभाषण कौशल्याने प्राचार्य मारोती भगत यांचा जगात डंका वाजतोय.
रोल.
लहान मुलांना इंग्रजी येण्यासाठी त्यांना छोटे छोटे गोष्टीचे पुस्तकं, स्टोरीज हे त्यांना वाचायला सांगितलं पाहिजे. आठव्या वर्गाप जर समजा मोठे जर असतील तर आठव्या वर्गापासून तर दहाव्या वर्गापर्यंतचे जे काही त्यांचे पाठ्यपुस्तकं आहेत ते अस्खलितरित्या त्यांना वाचता आली पाहिजेत. याशिवाय मला असं आठवतं आहे की एका इंग्रजी शाळेमध्ये रेन अँड मार्टिन यांचं जे ग्रामर आहे, अभ्यासक्रमाला नसताना देखील ते त्यांनी ते आठवी ते दहावीपर्यंत करून घेतात, म्हणून त्यांचं प्रभुत्व इंग्रजीवर असते. आपल्याला येत नाही अशातला भाग नाही, फक्त आपल्याला आपला एक न्यूनगंड आहे. आपण त्याच्यावर प्रभुत्व जर मिळायचं जर असेल तर आपण ते मिळवू शकतो. एक दुसऱ्याला इंग्रजीमध्ये बोलू शकतो, पाठ्यपुस्तकं चांगल्या रीतीने अस्खलितरित्या वाचू शकतो.
सर, इंग्लिशमध्ये आपण जी एक्झाम देताय आणि जगाच्या जवळ आपण पोचलेला आहात, कशा पद्धतीनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आणि त्याचा सदुपयोग आपण करताय?
मोबाईल मी वापरतो, तुम्हाला फक्त व्हॉट्सअपवरून मेसेज येणे, मेसेज पाठवणे, फोन येणे, फोन जाणे एवढंच माहिती आहे. या व्यतिरिक्त ही स्पर्धा आहे, या स्पर्धेमध्ये देखील आपण भाग घेतला पाहिजे. मग त्या अनुषंगानं मी त्याचे उत्तर द्यायला सुरुवात केली आणि उत्तर देण्यासाठी सुरुवात केल्यानंतर मला असं समजलं की आशिया खंडातलं प्रतिनिधित्व म्हणून मी एकटाच आहे. त्याच्यामध्ये मी भाग घेतला, माझा नंबर येत गेला, मला प्रोत्साहन मिळत गेलं आणि एक महिन्यापासून मी जगामध्ये एक नंबरवरच आहे.
विद्यार्थ्यांना आपलं काय मार्गदर्शन असेल? जगामध्ये इंग्लिशची गरज किती आहे वावरताना?
आपल्या आपली जी मातृभाषा आहे या मातृभाषेपेक शिवाय इतर भाषा येणं गरजेचंच आहे, ती आलीच पाहिजे. आंतरराष्ट्रीय स्तरावर जर आपल्याला जर पोचायचं जर असेल तर इंग्रजी येणं गरजेचं आहे. राष्ट्रीय पातळीवर जर पो पोचायचं असेल तर हिंदी आपल्याला येणं गरजेचं आहे. इंग्रजी येण्यासाठी काही कठी काही बाऊ करण्याचं काही कारण नाही. जे इंग्रजी शिकवणारे जे शिक्षक आहेत त्यांच्या सानिध्यामध्ये इंग्रजी बोलणारे जे लोक आहेत त्यांच्या सानिध्यामध्ये जर राहिलं तर आपल्याला इंग्रजी यायला काही उशीर लागत नाही. फक्त यासाठी पालक पा पालक जागरूक असणे अत्यंत गरजेचं आहे, कारण ते बालक आहेत आणि आपण पालक आहोत. पालकांची भूमिका ही पालकांचीच भूमिका असली पाहिजे.